Hello friends, today special dish या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोल्हापूर म्हटलं की कोल्हापूरची मिसळ पाव आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. तर आज हीच झणझणीत चटकदार कोल्हापूर स्टाईलची मिसळ पाव मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण याची रेसिपी जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच शेजारचं बेलचं आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मिसळपाव तयार करण्याकरता या ठिकाणी मी अर्धा पाव एवढी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मोड आलेली मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका पातेल्यामध्ये घातलेली आहे. त्यामध्ये ती शिजण्यापुरतं पाणी टाकलेलं आहे आणि मीठ आणि हळदसुद्धा घातलेली आहे. आता आपल्याला हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे आणि एक छान उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी आपली जी मटकी आहे ती छान शिजलेली आहे. आता आपण आपल्या मसाल्याची तयारी करूया. मसाल्याकरता मी एक मोठा कांदा कापून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, आलं लसूण घेतलं आहे आणि खोबरं लसूण घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला हे खोबरं जे किसलेलं आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेस तोपर्यंत आपण याला मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. आता खोबरं छान भाजल्या गेल्यानंतर आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आता आपल्याला कांदा भाजायला घ्यायचा आहे. तर कांदा मी पॅनमध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं आपल्याला यात तेल घालायचं आहे, जेणेकरून आपला कांदा जो आहे तो छान खरपूस भाजला जाईल. बघा, या ठिकाणी कांद्याचा रंग जो आहे तो बदललेला आहे आणि आपला कांदासुद्धा आता भाजून झालेला आहे. यानंतर आता आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे आणि आलं घालून घ्यायचं आहे आणि एक टोमॅटो कापलेला घालून घ्यायचं आहे. याचं मिक्सरला आपण वाटण करून घेणार आहोत. आता आपण भाजीला फोडणी घालूया. पॅनमध्ये तेल छान तापल्यानंतर आपला मसाला आपण यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. छान मंद आचेवरती आपल्याला हा मसाला फ्राय करायचा आहे. जोपर्यंत मसाल्याचं छान तेल सुटायला लागत नाही तोपर्यंत आपण हा मसाला भाजायचा आहे. त्यानंतर यात आपण हळद घालायची आहे. यात आता आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. मिसळपाव आहे म्हटल्यानंतर ती झणझणीतच व्हायला हवी, म्हणून या ठिकाणी मी तीन चमचे एवढी मिरची पावडर टाकलेली आहे. आता आपण यात दोन चमचे एवढा धना पावडर घालून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यात मीठ घालायचं आहे आणि आता एक चमचा आपण मसाला घालून घेणार आहोत.
आता आपल्याला हे परत एकदा छान फ्राय करून घ्यायचं आहे. या ठिकाणी छान आपल्या मसाल्याला तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. छान मस्त ह्या मसाल्याचा सुगंध सुटायला लागतो. बघा या ठिकाणी आपला मसाला जो आहे तो छान तयार झालेला आहे. यात थोडंसं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आता छान मसाला एकदा परतला की आपण यामध्ये जी शिजवलेली आपली मटकी होती ती मटकी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडी पातळच ठेवायची आहे, त्यामुळे यामध्ये मी आणखी थोडं पाणी ॲड करणार आहे. आता आपण आपली ही मिसळ साधारण दहा मिनिटांसाठी छान उकळू देणार आहोत. त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा दहा मिनिटांनंतर आपली ही जी मिसळ आहे ती छान उकळल्या गेलेली आहे. त्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. आता आपण आपली मस्त ही तयार झालेली मिसळ याची डिश आपण सर्व करणार आहोत. आता सर्वप्रथम मिसळमधली जी मटकी आहे ती आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यावरतून आता आपण फरसाण घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण फरसाण घातलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरतून आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता यावरतून आपण मिसळच्या वरची जी तरी आहे ती तरी आपण याच्यावरतून टाकून घ्यायची आहे. वाव, मस्त ही zanzanit misal pav बघून तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यावरतून थोडी बारीक शेव घालून घ्यायची आहे आणि आता ही मस्त गरमागरम zanzanit misal आपल्याला पावसोबत सर्व करायची आहे. त्यानंतर जोळीला थोडासा कांदा आणि कोथिंबीर आणि लिंबू ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही जी मिसळपावची डिश आहे ती सर्व करून रेडी झालेली आहे आणि आपल्याला याचा मस्तपैकी आस्वाद घ्यायचा आहे. माझी आजची ही मिसळपावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.